नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, PM किसान योजनेचा हा 19वा हप्ता मिळाला त्यावेळेस शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सुद्धा जो काही हप्ता आहे तो आपल्याला लवकरात लवकर मिळेल आणि त्या अनुषंगानेच त्यानंतर शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे तर तो 29 मार्च 2025 पासून वितरित करण्याचं ठरवण्यात आलं आणि याच्या माध्यमातून किंवा याची जी काही घोषणा आहे तर ती मुख्यमंत्री महोदय असतील किंवा कृषी विभाग असेल तर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आली. त्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. आता ही जी काही घोषणा करण्यात आली जेणेकरून गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या पैशांचा उपयोग त्या ठिकाणी होईल किंवा गुढीपाडव्याच्या मुहूर्ताचं औचित्य साधून या हप्त्याचं वितरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये बऱ्याच अडचणी आल्या, बँकांच्या माध्यमातून काही तांत्रिक अडचणी आल्या असतील किंवा निधी वितरणाला उशीर झाला असेल किंवा इतरही काही अडचणीमुळे हा हप्ता तेव्हा वितरित करता आला नाही किंवा वितरित झाला नाही आणि कालपासून या हप्त्याला वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तरीसुद्धा तुमचा हप्ता वितरित झालेला नसेल तर तुम्हाला काही गोष्टी त्या ठिकाणी चेक करायच्या आहेत, जसं की तुमचं बँक अकाउंटला DBT seeding आहे का, त्यानंतर तुमचं आधार सीडिंग आहे का, आधार व्हेरिफिकेशन ऑथेंटिकेशन झालेलं आहे का, किंवा लँड सीडिंगचा स्टेटस ओके आहे का, या गोष्टी चेक करणं त्या ठिकाणी आपल्याला गरजेचं आहे. आता याच्या व्यतिरिक्त आता काही शेतकरी बांधवांना हप्ता आला परंतु त्यांना SMS त्या ठिकाणी मिळालेला नाही, कारण बऱ्याच साऱ्या ग्लिचेस असतात, मोबाईल कंपनीच्या माध्यमातून ग्लिच असू शकतात किंवा काही इतरही प्रॉब्लेम आहेत, तांत्रिक अडचणी आहेत, त्यांना SMSच्या माध्यमातून त्या ठिकाणी कळालं नाही परंतु हप्ता आलेला आहे. किंवा असे काही शेतकरी बांधव आहेत की त्यांना हप्ताच आलेला नाही आणि SMS सुद्धा आलेला नाही. आता काही शेतकरी बांधवांना SMS आलेला नसेल किंवा SMS आलेला असेल परंतु आता पैसे आलेत का किंवा आले का नाही हे आपल्याला कळत नाही आणि हे कसं कळणार त्यासाठी आपल्याला बँकेत जाऊन त्या ठिकाणी चेक करावं लागणार होतं. परंतु त्यासाठी सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोल्युशन घेऊन आलेलो आहोत. जे काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन आपण त्या ठिकाणी चेक करू शकता की त्यामध्ये आपल्याला जे काही आहे तर तो हप्ता मिळालेला आहे का नाही. तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी भेटून जाईल. या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. याच्यावरती आपल्याला लॉग इन न करता बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर या वेबसाईटवरती थोडासा लोड आता येणार आहे, त्याकरता थोडं वेट आपल्याला करायचंय, चांगलं कनेक्शन असेल अशा ठिकाणी जाऊन बसायचंय. त्यानंतर अशा पद्धतीचं ऑप्शन आपल्या समोर येतं. आता सर्च बाय, तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर असेल तुमच्याकडे त्याच्यावरून सुद्धा सर्च करू शकता किंवा आधार नंबर जो काही आहे किंवा आधार रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबरवरून सुद्धा आपण त्या ठिकाणी करू शकतो. आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे, आपण मोबाईल नंबर एकदा टाकून घेऊयात. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर हा जो काही कॅप्चा कोड आपल्याला या ठिकाणी दिसतो तर हा कॅप्चा कोड आपल्याला बॉक्समध्ये टाकायचा आहे. आपण एकदा कॅप्चा कोड टाकून घेऊया. कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर या ठिकाणी गेट आधार OTP वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर थोडंसं ओरिएंटेशनचा प्रॉब्लेम आला, आपण त्याला सरळ करून घेतलेलं आहे. गेट OTP वरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
मेसेज सेंड झालेला आहे. तर अशा पद्धतीचा मेसेज आपल्याला येईल, याला ओके करायचं. तुमचा जो काही मोबाईल असेल तर त्याच्यावरती <clears throat> message आलेला असेल, तो मेसेज आपल्याला यामध्ये आता एंटर करायचा आहे. मेसेज आलेला आहे, आपण OTP टाकून घेऊयात आणि गेट डाटावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती क्लिक केल्याच्या नंतर थोडा आपल्याला वेळ या ठिकाणी लागणार आहे, थोडंसं वेट आपल्याला करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज येईल, त्यावरती ओके आपल्याला करायचं आहे की OTP verification successful झालं आहे. ओके केल्याच्या नंतर आपल्यासमोर जे काही तर अशा पद्धतीची एक विंडो ओपन होईल, त्याच्यावरती आपली पूर्ण माहिती दिसेल, फार्मरचं नाव वगैरे सगळं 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 दिसेल. आणि खाली जर बघितलं तर आपल्याला फंड डिस्बर्स डिटेल त्या ठिकाणी दिसतील, स्टेटस आणि इन्स्टॉलमेंट असेच आपल्याला खाली इन्स्टॉलमेंटसुद्धा दिसतील. आता या ठिकाणी जर तुम्हाला आताची तारीख आणि आताचा 6वा हप्ता जर त्या ठिकाणी दाखवत असेल तर समजून जायचं आहे की आपल्याला हप्ता आलेला आहे आणि आपल्याला आता काहीही करायची गरज नाही आहे. फक्त पैसे काढायचे असेल तर बँकेत जाऊन काढून घ्यायचे, अदरवाईज तुम्हाला हप्ता आलेला आहे. आणि जर या ठिकाणी काही एरर दाखवत असेल, वरती या ठिकाणी आपले जे काही होम पेज आहे किंवा होम टॅब आहे त्याच्यावरती जर तुम्हाला काही KYC डनचा एरर दाखवत असेल किंवा इतर काही एरर असतील तर ते आपल्याला या ठिकाणी क्लिअर करावं लागणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण जाणून घेऊ शकतो की आपल्याला नेमकं काय अडचण आलेली आहे किंवा आपला जो काही हप्ता आहे तर तो नेमका कोणत्या ठिकाणी किंवा कुठे अडकलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर जर आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.